हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता आज तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या सासरी शेती बघण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज कसे वाटतात माझे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी माहेरी काही कामास्तव गेलेली होती, तर तिथूनच पुढे आम्ही सासरी जाण्यासाठी निघालो. आता शेतात काय काय आहे, काय काय केलं आहे ते सगळं बघण्यासाठी आम्ही जात होतो. खरं तर आजचा दिवस खूप छान गेला. खूप साऱ्या नवीन मैत्रिणी मिळाल्या, का खूप साऱ्या लोकांशी ओळख झाली, खूप छान वाटलं. खरं तर मी त्यांना व्हिडिओमध्ये नाही घेतलं आहे कारण माझ्यासाठीही ते नवीन आहेत आणि माझे व्हिडिओजसुद्धा त्यांच्यासाठी नवीन आहेत, त्यामुळे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकताय आजूबाजूचा परिसर किती सारी हिरवळ आहे. खरं तर शहरातही हे सगळं आहे पावसामुळे, पण शहरात काय होतं माहिती आहे का, पाण्यामुळे झालेला चिखल, पाण्यामुळे तुंबलेल्या रस्त्यांच्या झालेल्या नद्या आणि इतर काही गोष्टी, प्रवास ठप्प होतो वगैरे. खेडेगावातही ते सगळं होतं, पण ते जरा वेगळ्या वेने होतं. तिथे शेती बहरते, पिकं छान होतात, कधी कधी नुकसानही होतं बरं का, असं काही नाही आहे की फक्त फायदाच होतो वगैरे. कधी कधी शेतकऱ्यांचंसुद्धा नुकसान होतं पावसामुळे. पण पावसाने जितकंच शहरातलं वातावरण आणि बदललेलं असतं तितकंच खेडेगावातलंही बदललेलं असतं, पण दोघांचाही बदलण्याचा वे वेगळा असतो. तर इथे जवळपास मी आता माझ्या सासरी, माझ्या गावी जवळ आलेली आहे. तर शेतात गेल्यानंतर शेतात काय काय आहे काय काय नाही ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगावंसुद्धा लागेल की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. बघू शकताय आत्ता आम्ही शेतात पोहोचत आहोत. शेतात जाण्यासाठी आता पुरेसा तेवढा पावसामुळे रस्ता नाही आहे, त्यामुळे मग रिक्षा एका ठिकाणी लावली आणि तिथून मग घराच्या वाटेला निघालो. समोर तिथे जे दिसतंय ते घर आहे. सासूबाई, मी, शिवमचे बाबा आम्ही चौघं चाललो होतो. तर बघू शकता आमच्या घराजवळच महादेवाचं मंदिर आहे. तिथे सुद्धा आजूबाजूला खूप सारं गवत झालेलं होतं, कारण आता तिथे कुणीच राहत नाही. आधी वस्ती होती, म्हणजे जसं की शिवमचे बाबा ते सगळे शेतातच राहायचे, त्यामुळे आणि तिथे जे राहणारे होते त्यांनीसुद्धा गावात घर बांधल्यामुळे आता विशेष असं तिथे कोणीच नाही आहे.
बघू शकता, शिवमला न सांगता शिवम तिथे जाऊन दर्शन करून आलेला आहे. पण मी परत तुम्हाला दाखवणार आहे मंदिरातून कसं आहे. खूप जुनं मंदिर आहे, आत्ताचं मंदिर नाही आहे, खूप जुनं आहे. जर कदाचित मी जर लग्नापासून ब्लॉगिंग करत राहिले असते तर तुम्ही अजून छान कंडिशनमध्ये मंदिराला बघू शकत असतात. बघू शकताय, सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. मी मंदिरात काही विशेष असा व्हिडिओ घेतला नाही. त्यानंतर शेतात आलो. शेतात तुम्ही बघू शकताय पूर्ण मका टाकलेली आहे. त्यानंतर हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते आमचं घर आहे शेतातलं. खरं तर एकदा तुम्ही गावाकडे जाऊन आलात ना की परत तुम्हाला शहराकडे वळायची इच्छा नसते, पण तुमची कामं, तुमचे तुमचा जॉब, तुमच्या काही गोष्टी, त्यामुळे तुम्हाला फिरून परत शहराकडे वळावं लागतं. कारण निसर्गाचा नियम आहे तो आणि तो आपल्याला पूर्ण पार पाडावाच लागतो. तर तुम्ही आजूबाजूची शेती, आजूबाजूचं वातावरण तुम्ही एन्जॉय करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे व्हिडिओ मी तुमच्याशी याआधीही भरपूर वेळा शेअर केलेले आहेत, पण प्रत्येक वर्षी इथे काहीतरी नवीन मला भेटतं, नवीन दाखवावंसं वाटतं, त्यामुळे मग त्यामुळेच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते. लास्ट इयर तर मी तुमच्यासोबत साधारण मला असं वाटतंय की मी मार्च महिन्यामध्ये व्हिडिओ शेअर केला होता. मार्च महिन्याचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यावेळेस आम्ही छान फोटोशूट वगैरे पण केलं होतं. पण यावेळेस मी चक्क विसरले फोटोशूट करायचं, माहिती आहे का, व्हिडिओ घेत घेत. तर ही पूर्ण घरची मका आहे, आमची मका आहे. शेतात आता मका केलेली आहे. पाऊस थोड्याच प्रमाणात झालेला आहे, बऱ्या बऱ्या म्हणजे पेरणी इतका पाऊस झालेला आहे, त्यापेक्षा जास्त नाही, पण पेरणी इतका पाऊस झाल्यामुळे मग तिथे हे पीक टाकलं गेलेलं आहे आत्ता.
ए
तर बघू शकताय, जे आमची शेती करतात ते सुद्धा शेतात काम करण्यासाठी आलेले आहेत. त्यानंतर बघू शकताय तुम्ही, काही ठिकाणी मका भरपूर मोठी झालेली आहे, काही ठिकाणी मोठी व्हायची आहे, कमी जास्त प्रमाणात ती वाढलेली होती. इथे शिवमचे बाबा मला त्यांनी लावलेलं बेलाचं झाड दाखवत होते.
खरंच खूप छान बेल होता. असं वाटत होतं किती तोडून घरी आणावा आणि किती नाही. कदाचित मी जर डायरेक्ट पुण्याला येणार असते तर कदाचित मी बेल तोडूनसुद्धा आणला असता, कारण एकही बेलाचं पान मला किडलेलं दिसलं नाही किंवा खराब झालेलं दिसलं नाही. खूप सुंदर होता बेल तिथे वाढलेला आणि बेलफळसुद्धा खूप होते. तर त्यातलं मी एक आणलेलं आहे आत्ता मला लावण्यासाठी. मला बेलाचा रोप स्वतः तयार करायचा आहे, त्यासाठी मी काही छोट्या छोट्या रील्स वगैरे सुद्धा तयार केलेल्या आहेत. बेलाची फुलं, खरं तर बेलाला आलेली फुलं मी पहिल्यांदा बघितलेली आहेत बरं का. सेम कडुलिंबासारखी असतात, वेगळं असं काही नसतं, पण मी फर्स्ट टाईम बघितली. फळं बघितली होती मी. बघू शकताय खूप छान बहरलेलं आहे ते बेलाचं झाड. खूप सारी फुलं आणि पानं बघू शकताय तुम्ही, इतकी सुंदर पानं होती ना सगळी. बघू शकता एक खराब पान नव्हतं आणि स इतके मस्त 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 होते ना, असं वाटत होतं आत्ता सगळेच घरी घेऊन जावे. पण तिथून आम्हाला बाहेरसुद्धा जायचं होतं नातेवाईकांकडे, त्यामुळे मग मी ते पानं वगैरे घेऊ शकले नाही. त्यामुळे मग मी तिथलं एक फळ घेतलं आणि रोप कसं तयार करायचं याचा व्हिडिओ बनवून मी त्याचं फळं लावून आणि रोप तयार करणार आहे. बघूयात आता कधीही तयार होतं आहे ते. तर शिवमचे बाबा सांगत होते हे आपली शेती आहे, शिवमला समजावून सांगत होते. तर शिवमला याआधी माहिती नव्हतं की आपलं शेत आहे, त्यामुळे तो म्हणत होता नाही. मग त्याला समजावून सांगण्याची काही गोष्टी आत्ताच त्याला सांगितल्या तर समजतील असं आम्हाला वाटतंय, त्यामुळे मग सगळ्या गोष्टी अगदी छानपैकी समजावून सांगतोय त्याला. तर पूर्ण शेतात आता मक्का टाकलेली आहे, काही ठिकाणी तूर वगैरे सुद्धा लावलेली आहे. घरात थोडी साफसफाईसुद्धा करायची होती, त्यामुळे नंतरचा मी काही फार शूट घेतला नाही. बघू शकता बेलफळ वगैरे अगदी मस्त आलेलं आहे. त्यानंतर आता मका बऱ्यापैकी मोठी झाली असेल. मी व्हिडिओ घेऊन साधारण आठ ते दहा दिवस झालेले आहेत. आत्ता मी व्हिडिओ घेतलेला नाही आहे, आठ दहा दिवस झालेले आहेत त्या गोष्टीला. खरं तर माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग करू शकले नाही, त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते आणि मी पोस्टही करत नव्हती. एक व्हिडिओ मी कसा तरी एडिट करून टाकला, पण पुढचे व्हिडिओज मला एडिटिंग करायला जमत नव्हतं, पॉसिबल होत नव्हतं.
तर पूर्ण कुठे काय लावलं आहे, कुठे काय लावलं आहे हे अगदी व्यवस्थित सासूबाईंनी बघितलं, चेक केलं आणि मग आम्ही तिथून निघालो. पण निघण्याआधीसुद्धा आम्ही छानपैकी फोटोशूट केलं. त्यानंतर जिथे सासूबाईंचे सगळे शेजारी होते, ओळखीचे होते, त्यांना भेटलो. त्यानंतर तिथून निघालो आणि मलासुद्धा बऱ्याचशा मैत्रिणी मिळाल्या. खूप छान छान. म्हणजे याआधी मी फक्त त्यापैकी दोन तीन जणींनाच ओळखत होते आणि त्यानंतर मला अजून काही नवीन अशा मैत्रिणी मिळाल्यात ज्यांना भेटून मला खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आपण विचार करतो ना की हे भावी माझे शेजारी असतील किंवा मी जर शेताकडे गेली तर ह्या माझ्या मैत्रिणी असतील किंवा जसं नातं म्हणतात माझ्या सासूबाईंना, त्या मावशी म्हणतात, त्या नात्याने माझ्या त्या नणंदबाई लागतात, तर त्या अर्थाने <coughs> काही. तर खरंच खूप छान वाटलं ह्यावेळेस मला गावाकडे जाऊन. मी त्यांच्या प्रत्येकासोबत फोटो काढले. त्या म्हणत होत्या नाही नाही वहिनी आम्ही छान आत्ता याच्यात नाही आहे साडीमध्ये, म्हणून मग मी सुद्धा त्यांच्यासारखं साडी खोचून पदर घेऊन वगैरे फोटो काढले. खरंच खूप छान वाटलं ह्यावेळेस मला इथे. त्यानंतर हे आहे आमचं घर शेतातलं. घरासमोरसुद्धा खूप सारी झाडं आहेत. इथे आहे विहीर, जे मी तुम्हाला जवळून नाही दाखवू शकले कारण तिथे खूप जास्ती प्रमाणात झाडं वगैरे वाढलेले आहेत. मला आत्ता एक्झॅक्ट आठवत नाही आहे की मी घराजवळचा व्हिडिओ घेतला आहे की नाही, कारण मी चालत चालत गेले आणि पुढे व्हिडिओ घेतला की नाही हेच माझ्या लक्षात नाही. पण मी त्याआधी बऱ्याचदा तुम्हाला दाखवलेलं आहे की घरासमोरची झाडं, घरासमोरची जागा, घर, त्यानंतर हे महादेवाचं मंदिर, इथे विहीर आहे. कदाचित घराचा व्हिडिओ शिवमच्या बाबांनी घेतलेला असावा. त्यानंतर इथे तूर आहे, नाही घेतला आहे बरं का मी व्हिडिओ आठवणीने. तर इथे घर आहे, घरासमोर आमचं लग्न झालं त्यावेळेस हे निंबोणीचं झाड नुकतंच लागलेलं होतं आणि आता सात वर्षात किती मोठं झालं आहे ते झाड तुम्ही बघू शकता. घराजवळ आजूबाजूला खूप झाडं वाढलेली आहेत, तर त्यापैकी काही झाडांची आम्ही म्हणजे काढून घेतले, स्वच्छता करून घेतली. जो कचरा होता तो जाळला. बऱ्याच प्रमाणात इथे कढीपत्ता खूप सारा आहे, कढीपत्ता आणि बेल. मला असं वाटत होतं ना मी इथून किती प्रमाणात नेऊ शकते. त्यानंतर इथे शिवम मस्तपैकी ओट्यावरती थांबला होता, इथली स्वच्छता करायची होती म्हणून. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. त्यानंतर ही कोणती तरी औषधी वनस्पती आहे पण तिचं नाव मला माहिती नाही आहे. घरासमोर फुलझाडंसुद्धा सासूबाईंनी बरेच लावलेले होते, पण आता इथे कोणी नसल्यामुळे त्यांची काळजी घ्यायला इथे कोणी नाही आहे. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.